छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बनोसा येथील विक्रम ज्वेलर्स दुकानामध्ये आठ ते नऊ मे दोन हजार पंचवीसच्या दरम्यान झालेल्या मोठ्या चोरी प्रकरणाचा तपास अखेर अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने उलगडलाय. दुकानाचे शटर तोडून सातशे साठ ग्रॅम सोने, बारा किलो आठशे ग्रॅम चांदी, पाच लाख पन्नास हजार रुपये रोख तसेच C C T V, D V R असा एकूण सत्याहत्तर लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तपासादरम्यान पोलिसांनी सतरा मे रोजी सुरेश अशोक मोरे, विजय कैलास खरे, कृष्णा हरिश्चंद्र गायकवाड, भुलू भीमराव निकाळजे, सर्व राहणार जालना आणि दिलीप शेषराव चव्हाण, राहणार लाखनवाडा, बुलढाणा यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्या चांदीचा मुद्देमाल, स्विफ्ट कार आणि शटर फोडण्याचे साहित्य असा एकूण बारा लाख शहाण्णव हजार आठशे रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आलाय. दरम्यान उर्वरित फरार आरोपी गोपीसिंग प्रल्हाद सिंग टाक, भोलूसिंग उर्फ दीपक सिंग टाक, अमित नंदकिशोर उर्फ नंदलाल दागडिया, सर्व जालना यांना श्रीरामपूर अहिल्यानगर येथे अटक करण्यात आली आहे. चौकशीमध्ये त्यांनी जिल्हा भंडारा येथील सोनाराला सोने विक्री केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सोनाराकडून एक्केचाळीस पॉईंट एकसष्ट ग्रॅम सोने, किंमत अंदाजे तीन लाख बत्तीस हजार रुपये आणि आरोपींच्या जालना येथील घरातून एक किलो सहाशे ग्रॅम चांदीचे दागिने, किंमत एक लाख सत्तर हजार रुपयांचे सोने जप्त केले आहे. अशा रीतीने पी सी आर दरम्यान एकूण पाच लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी परत मिळवला. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात आणि किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दर्यापूर पोलीस आणि अमरावती ग्रामीण पोलिसांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.